तीन राज्याच्या महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटकच्या संताचा सहवास असलेल्या या पवित्र अशा Degloor नगरीमध्ये आजचा देखणा असा हा भव्य सुंदर प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, आपल्या सर्वांचं लाडकं युवा नेतृत्व, ज्यांच्या आजोबापासून, ज्यांच्या वडिलापासून आता या तिसऱ्या पिढीपर्यंत या देगलूरवरती प्रेमाचा आशीर्वाद असतो असे माननीय खासदार रवींद्र चव्हाण पाटील साहेब, ज्यांनी सुंदर असं मनोगत व्यक्त केले, आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष आदरणीय माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर साहेब, या भागाचं एक लाडकं नेता नेतृत्व ज्यांना ग्रामीण भागामध्ये अत्यंत प्रेमानं आणि आदरानं वागवलं जातं, ज्यांना ज्यांचे विचार ऐकावे वाटतात असे आमचे मार्गदर्शक मोठे बंधू प्राध्यापक यशपाल भिंगे सर, या नगरीचे लोकनेते ज्यांनी स्वर्गवासी MashnajiNilamwar साहेबांनी घालून दिलेल्या विचारसरणीवर विकासाचा गाडा पुढे नेत आहेत, आज ते लोकनियुक्त नगराध्यक्ष असूनही जनतेमध्ये बसतात असे आमचे मोठे बंधू या शहराला विकासाकडे घेऊन जाणारे माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार साहेब, माजी नगराध्यक्ष आमचे कुटुंब प्रमुख माननीय बालाजी रोहिलावर साहेब, या शहरामध्ये युवा नेतृत्वामध्ये एक प्रगल्भ विचारसरणीनं जे नेतृत्व पुढे येत आहे असे माझे जिवलग मित्र माननीय अविनाशजी निलमवार साहेब, आणि खरोखर साहेब मी अभिमानानं सांगतो की या ठिकाणी ज्यांच्या पुण्याईनं हा या शहराचा गावगाडा चालतो ते स्वर्गवासी माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब आणि स्वर्गवासी या शहराचे लोकनेते माननीय मशनाजी अण्णा निलमवार साहेब यांच्या विचारधारेवर हे चालणाऱ्या या दोन्ही महात्म्यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. वेळेअभावी व्यासपीठावर आलेले सर्वांना मी परिचित सर्वांची क्षमा मागतो. सर्व सन्माननीय मान्यवर आणि समोर बसलेले इतक्या प्रचंड संख्येनं या ठिकाणी आलेले सर्व माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, माननीय प्रदेशाध्यक्ष साहेबांना मी एक आवर्जून लक्षात आणू इच्छितो की साहेब, हे संताचं शहर आहे, समाजवादाचं शहर आहे. कितीही अनेक शक्ती या ठिकाणी प्रयत्न केला तरी या लोकांची घट्ट पकड कधीही सुटलेली नाहीये. या शहरांचा एक वेगळा इतिहास आहे. दक्षिण महाराष्ट्राच्या टोकावर असलेलं हे शहर स्वतःची एक संस्कृती अबाधित ठेवून राहिलेलं आहे. म्हणून या शहराचं एक वेगळेपण महाराष्ट्राच्या पटलावरती एक वेगळेपण आहे. या शहराचं माननीय स्वर्गवासी MashnajiNilamwar साहेबांनी अनेक जाती धर्मांना सलोखा राखून ठेवण्याचं काम या शहरामध्ये केलं. त्याचाच वारसा पुढं माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी अतिशय खंबीरपणाने मागच्या दहा वर्षापासून या शहरात राबवत आहेत. माननीय स्वर्गवासी मशनाजी अण्णा निलमवार यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचा मुलगा असेल, या ठिकाणी तुम्ही सर्वजण सांगा, आपल्या घरात आग लागली, आपलं पेशंट दवाखान्यात असलं, कोण येतं? मोगलाजी अण्णा शिरशेटवार, निलमवार साहेब, रोहिलवार साहेब येतात. आपल्या घरात कुणाला बिमारी झाली तर कोण येतं भेटायला? सांगा, प्रदेशाध्यक्षांना कळू द्या. आपल्या एखाद्या बायलिकीची अडचण असेल तर ती सोडवायला कोण येतं आपल्याकडे? प्रदेशाध्यक्ष साहेब, हे तिन्ही नेते जमिनीला धरून असणारे आहेत. ह्यांना कुठल्याही नेतृत्वाचं हे नाही आहे. हे स्वतः टू व्हीलरवर गावभर फिरत असतात. अगदी मातीशी धरून राहणारे हे आमचे कुटुंब प्रमुख या शहराचा आज गावगाडा एकत्रित येऊन हाकत आहेत. मला अभिमान आहे की या शहरामध्ये माझं लहानपण गेलं. मी इथल्या अपंग शाळेमध्ये शिकलो आणि योगायोगाने मी सांगू शकतो साहेब, मी महाराष्ट्र शासनातला क्लास वन अधिकारी होतो. योगायोगाने माझ्या गावातच मला नोकरी करण्याची संधी मिळाली आणि या गावचा कोणान कोणान कोपरान कोपरा या गावातला विकासाचा आराखडा आमच्या डोक्यात आहे. या गावातली गरिबींची जाण मला माहित आहे. या गावातले स्लम वस्ती झोपडपट्टीला काय पुनर्विकास करायचा आम्हाला माहिती आहे. या शहरामध्ये भूमिगत गटार योजनेचा प्रकल्प असेल तो आमच्या काळामध्ये डी पी आर गेलेला मला माहिती आहे. या शहरातली पाणी पुरवठा योजनेचा डी पी आर आमच्या काळात गेलेला आहे ते मलाही माहिती आहे. या गाव शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये क्रांतीनगर सारखा एरिया असेल, लाईन गल्ली सारख्या खालच्या झोपडपट्टीतला एरिया असेल, जिया कॉलनीतला असेल, अनेक या शहरातल्या ज्या झोपडपट्टी त्या पुनर्विकसन करून या गरीबाला घरं देण्याचा आराखडा करण्याचा आगामी काळातलं काम या आमच्या सर्व या तिन्ही चारही नेतृत्वाकडून आम्ही करणार आहोत. आमच्या निलमवार साहेबांनी सांगितलं एक दोन कामं कमी होतील, पण शहराचा सामाजिक सलोखा हा नक्कीच कायम राहणार आहे. मी तुम्हाला जास्ती बोलत नाहीये, तुम्ही सर्वजण मला ओळखता, पण मी तुम्हाला जबाबदारपूर्वक सांगतो, शहरात तर प्रदेशाध्यक्ष साहेब शहरात आमची ताकद आहे. मी दाव्यानिशी सांगतो जिल्हाध्यक्ष साहेबांना, कितीही ताकद लावू दे, शहरामध्ये नगराध्यक्ष आमचाच राहील आणि नगरसेवकही आमचे राहतील.
ग्रामीण भागातल्या लोकांनी घाबरून जाऊ नये, बरोबर अध्यक्ष साहेब? ग्रामीण भागातल्या लोकांनी घाबरून जाऊ नये. तुमच्या पाठीमागे खंबीरपणानं आम्ही उभं राहणार आहोत. पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, सोसायटी असतील, ग्रामपंचायती असतील, तुम्ही मरगळ सटकून बाहेर येणं आवश्यक आहे. सर्व ताकदीनिशी तुमच्या पाठीमागे आम्ही प्रशासनातल्या ज्या काही अडचणी असतील, मंत्रालयातल्या अडचणी असतील, कुठलीही अडचण असो, आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणाने उभं राहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करून या महाराष्ट्राच्या दक्षिण भागातले शेवटचं टोक आहे, या टोकामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला, काँग्रेसचा पूर्ववत वैभव मिळवण्यासाठी आपण सर्वजण ताकदीनं प्रयत्न करावं. माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब, मी हिंगोलीला भारतीय जनता पार्टीमध्ये असताना लोकसभेचं मी काम केलं. चौदाशे पंच्याऐंशी गावापैकी अकराशे गावामध्ये मी दोन वेळा फिरलेला आहे. दोनशे गावामध्ये मी मुक्कामी प्रवास केलेला आहे. तुम्ही मुक्कामी प्रवासाला जाता आणि या भागामध्ये हिंगोलीपासून, नांदेडपासून लातूरपर्यंत आणि धाराशिव सोलापूरपर्यंत समाजातल्या माध्यमांपासून वेगवेगळ्या कामातून असेल, लोकसेवेतून असेल, मागच्या बारा तेरा वर्षापासून मी काम करतोय. अपडाऊन होत असतं. आजही मला तुमच्या पक्षात येत असताना माझा सर्व जो ग्रुप आहे, माझा जो घटक आहे, तो त्यांना सोडून आपण येणं नाही म्हणून या शहरामध्ये जे घेणारा माणूस होता तो मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी उदार काळजानं सर्वांना मध्ये घेतले आणि बालाजी रोहिलावर साहेब असेल, मोहसिन अली साहेब असतील, आमचे बिस्मिल्ला चाचे असतील, मीराबाई असतील, त्याच्याबरोबर महत्त्वाची भूमिका बजावणारे अविनाश निलमवार असतील, यांनी अगदी उदार मतानं आपण एक राहून या शहराची संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी आपण सर्वजण एकमेकाला आलिंगन देऊन आपण या ठिकाणी विकास करतात. तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, आम्ही निमित्त मात्र आहोत, पण तुम्हाला मी आश्वासक सांगतो, या पुढच्या काळामध्ये पक्षाची ध्येय धोरणं असतील, मंत्रालयातले कामं असतील, प्रशासनातले कामं असतील, आपण सर्व ताकदीनं गोरगरिबांची, दीनदलितांची, दिव्यांगाची, कष्टकरी शेतकऱ्यांची या ठिकाणी आपण चांगली सेवा करून पक्षाला बळकटी देऊ. मी जाता जाता सांगतो अध्यक्ष साहेब, स्वर्गवासी MashnajiNilamwar साहेबांनी अनेकांना घडवलं, बोट धरून चालायला शिकवलं, जे भीक मागत होते त्यांना करोडपती केले. केले का नाही केले? केले का नाही केले? हा, आज साहेब या सर्व आपतेष्टांनी एका तरुण पोराला घेरण्याचा प्रयत्न केला. अशा वेळी हा मर्दासारखा मित्र त्याच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहिला. आणि मी दाव्यानिशी सांगतो, मोगलाजी अण्णा शिरशेटवानी लहान भावासारखं, रोहिलार साहेबांनी लहान भावासारखं त्याला आम्ही जवळ घेतलं. त्याला घेरणारे विरोधक नव्हते, त्याला घेरणारे त्यांच्या जवळच्या वडिलांसोबत चोवीस तास राहणारे आज बगावत करून त्याला घेरण्याचा प्रयत्न केला, पण तो अभिमन्यू आहे. त्यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. हे जे आहे साहेब, हे काही मजुरीचे लोक नव्हते, हे लोक निलमवार साहेबावर प्रेम करणारे होते. या ठिकाणी आमच्या काकू आहेत, सौ मनोरमा, श्रीमती मनोरमा निलमवार काकू, हे आमच्या मुख्य पालक आहेत. त्या आम्ही अभिमानानं सांगतो की हे जे आम्ही त्याग समर्पण केले ते माझ्या मित्रासाठी आणि त्याच्या उत्कर्षासाठी, त्याच्या भविष्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतो. आम्हाला विश्वास आहे या शहराचा गावगाडा माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली, रोहिलार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, बिस्मिला चाचा असतील, मीराबाई असतील, माननीय मोहसिन अली साहेब असतील आणि इतर सर्व मान्यवर यांच्या सर्वाखाली अविनाशना हा गाडा सामाजिक सलोखा राखण्याचा घेऊन पुढे जाईल असं मला विश्वास आहे. आणि एक उमदं नेतृत्व या शहरामध्ये आहे, त्यामुळं मी काही जास्तीचं बोलत नाहीये. प्रत्येकाची कुंडली काढला तर इथं दिवस जातो, आपल्याला प्रदेशाध्यक्ष ऐकायचं आहे. जाता जाता मी एकच मोहसिन अली साहेबांनी एक शेर सांगितले, मला जाता जाता एक माझ्या दोस्तीवरती शेर आठवतंय. हम ना छोडेंगे यार का दामन कभी, हम ना छोडेंगे यार का दामन कभी, यही तो एक हमारी कमाई है. क्या बात, धन्यवाद.